नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाचा जोर वाढत चाललेला आहे, तरी काही भागात अजून पाऊस झालेला नाहीये. मात्र रात्रीत मोठा बदल वातावरणात पाहायला मिळत आहे. कालच्यापेक्षा अधिक दुप्पट वातावरण आपल्याला सक्रिय पाहायला मिळत आहे. मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे. बरेच राज्य आता व्यापून देखील टाकत आहे तो पाऊस. त्यातले त्यात आता महाराष्ट्रातील जिल्ह्यांना देखील बहुतांश जिल्ह्यांना दिलासा मिळणार आहे. काही तासातच जोरदार पावसाला सुरुवात आहे. कळंब तालुक्यात देखील मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. शेतकऱ्यांनी कमेंट करून देखील कळवलेलं आहे. तर सर्व जिल्ह्यांची अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अजून खूप साऱ्या जणांनी सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब केलं की काय होतं, रोजची रोज हवामानाची अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळते, तर त्यासाठी सबस्क्राईब करू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता पाहायला गेलं तर बीड माजलगाव जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस पाहायला मिळेल. तसेच बीडच्या उत्तरेकडील भागात जोरदार ते अतिशय जोरदार पाऊस राहील. गेवराईचा भाग असेल, बागूर, पाथर्डी, पैठण, अंबडचा, पारतूरचा भाग असेल, या पट्ट्यात जोरदार ते अति अतिशय मुसळधार पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. काही ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून देखील शेतकरी मित्रांनो कळवू शकता. त्या तालुक्याबाबत काय अपडेट असेल तर दिले जाईल. तसेच इकडे पुढील वाटचाल पावसाची राहणार आहे. बार्शी, वैराग, धाराशिव, तुळजापूरच्या बहुतांश भागात, मोहोळ, सोलापूर मुसळधार पाऊस होणार आहे. एक ते दोन तासात अतिशय जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते, कारण की तीव्रता देखील आता वाढत चाललेली आहे. मोठे तीव्र स्वरूपाचे ढग जे आहेत ते या भागाकडे आता सरकत चाललेले आहेत. तसेच अहमदपूर, उदगीरच्या भागात देखील पोषक वातावरण राहील. लातूर जिल्ह्यातील काही भागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. तसेच सेलू, मानवतच्या भागात देखील पाऊस झालेला आहे. परभणी जिल्ह्यात काही भागात चांगली हजेरी पावसाने लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पाथरी, सेलू, परतूर, जिंतूरच्या भागात पाऊस वाढणार आहे. देऊळगाव राजा, लोणार, मेहकरकडे पाऊस वाढणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. तसेच बुलढाणा, मोताळा, चिखली या भागात माहोरा, सिल्लोड, देऊळगाव राजा, जालना जिल्ह्याचा बहुतांश भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी अतिशय जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागात मुसळधार पावसाचं वातावरण सक्रिय होईल. सिल्लोड तालुका असेल या भागात देखील जोरदार पाऊस होणार आहे. तीव्र ढग या भागाकडे सरकणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा देखील जिल्हा घेणारच आहे. तसेच कन्नड, चाळीसगावचा भाग असेल याही ठिकाणी तुफान पावसाची हजेरी लागेल. तसेच तुमच्या भागात पाऊस झालेला कमेंट करून कळवू शकता. नाशिक जिल्हा असेल, लवकरच गुड न्यूज आहे. नाशिक जिल्ह्याला मध्यम ते जोरदार पाऊस एक ते दोन तासात सक्रिय होणार आहे. तीव्र ढग जे आहे ती नाशिक जिल्ह्याकडे सरकणार आहे. मनमाड, वैजापूरला देखील दिलासा मिळेल. जुन्नरला देखील दिलासा मिळणार आहे. जुन्नर, श्रीरामपूरच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस राहणार आहे. अहिल्यादेवीनगर, जालना धोधो पावसाची शक्यता आपल्याला पुढील काही तासातच पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात अतिशय जोरदार पाऊस इकडे करमाळा, दौंड, बारामतीचा भाग असेल या पट्ट्यात पाहायला मिळेल. जोरदार पावसाची शक्यता राहील. इंदापूरच्या भागात देखील असं वातावरण सक्रिय होईल. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. इंदापूर, बारामती, पंढरपूरच्या भागात देखील जोरदार पाऊस. वडूज, विटा, सातारा, जत, सांगली, कोल्हापूर, सोलापूर मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. बराच भाग जे आहे ते पाऊस व्यापून टाकणार आहे. तीव्रता रात्रीत खूप वाढणार आहे. धो धो पाऊस आपल्याला पुणे जिल्ह्याकडे देखील पाहायला मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर अहिल्यादेवीनगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, करमाळा, बारामती तसेच इकडे धाराशिव, कळंब मध्यम ते जोरदार पाऊस रात्रीला होणार आहे. तसेच लातूर जिल्ह्यात देखील रात्री पावसाची तीव्रता वाढून मध्यम ते मुसळधार पाऊस होईल. अहमदपूर, उदगीर, देगलूर, नांदेडचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाला पोषक वातावरण आज रात्रीला तयार होणार आहे. तसेच इकडे पाहू शकता आता वाशिम, हिंगोली, यवतमाळ आता जरी काही ठिकाणी पाऊस नसला तरी सकाळी झालेला आहे व आता पुढील काही तासात या भागात देखील पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस या भागात देखील पाहायला मिळेल. पुसद, लोणार, अकोला, अमरावती नवीन ढगांची निर्मिती होणार आहे व मध्यम ते जोरदार पाऊस या देखील भागात पाहायला मिळेल. एकंदरीत विचार केला तर विदर्भातील बहुतांश भागात रात्रीला जोर वाढण्याचा अंदाज आहे. तर मराठवाड्यात जोरदार पाऊस सर्वच भागामध्ये आपल्याला पुन्हा एकदा सक्रिय होईल. काही ठिकाणी हलका होईल तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात खूप तीव्र असं पावसाळी वातावरण आज पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागात देखील पावसाचं क्षेत्र जे आहे ते सरकत आहे. तीव्र गडगडाटी ढग या भागाकडे जातानाचं चित्र आहे. त्यामुळे सतर्क राहा, विजांचा धोका आहे. पावसा.